नमस्कार, मी पाटलो पाटील, बांबू महान्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. महाराष्ट्रात बांबूची लागवड खूप मोठ्या प्रमाणात झालेली आहे, हे सर्वांनाच माहिती आहे. पण ही जी लागवड सुरू झाली, अनेक ठिकाणी बांबूची शेती मोठ्या प्रमाणात करण्यात आली. या मोठ्या प्रमाणात लागवड केलेल्या बांबूचं हार्वेस्टिंग होणं, त्याला मार्केट मिळणं, या काही समस्या त्यानंतर निर्माण झाल्या होत्या, झालेल्या आहेत. तर या प्रश्नासाठी सातत्यानं शेतकऱ्यांच्या मनात विचार होता किंवा वेगवेगळ्या पद्धतीनं काम करणाऱ्या लोकांचाही यासाठी विचार सुरू होता, काय केलं पाहिजे काय नाही. तर महाराष्ट्र शासनाच्या रोजगार हमी योजनेखाली मनेरेगा अंतर्गत यावर काही उपाययोजना करण्याचा विचार शासनाने केलेला आहे. आणि या संदर्भात आता एक नंदकुमारजी मनेरेगाचे महासंचालक जे आहेत त्यांनी नुकताच जारी केलेला आहे. तर यामुळे आता महाराष्ट्र शासनाचंही बांबू हार्वेस्टिंगसाठी आणि यासाठी काही मार्केट उपलब्ध करून देण्यासाठी लक्ष आहे हे दिसून येतं. आणि याचा फायदा निश्चितच पुढं भविष्यकाळात बांबू लागवड वाढण्यासाठी, बांबू उद्योग वाढण्यासाठी होईल असा विश्वास वाटतो. तर हा जी आर नेमका काय आहे हे आपण पाहणं गरजेचं आहे. महाराष्ट्र शासनाच्या नियोजन विभागातील मिशन मनेरेगाचे महासंचालक नंदकुमारजी यांनी एक जी आर एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी प्रसारित केलेला आहे. हा जी आर बांबू लागवड केलेल्या शेतकऱ्यांच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. तर या जी आरमध्ये जो विषय आहे तो असा आहे की यापूर्वी राज्यामध्ये शेतकऱ्यांनी केलेल्या बांबू लागवडीबाबतची माहिती गुगल फॉर्मद्वारे उपलब्ध करण्याबाबत राज्यात मुख्यमंत्री मिशन बांबू हरित महाराष्ट्र कार्यक्रमाअंतर्गत मोठ्या प्रमाणात बांबू लागवड कार्यक्रम हाती घेण्यात आला आहे. परंतु याआधी काही प्रमाणात महाराष्ट्र बांबू विकास बोर्डमार्फतसुद्धा सदर कार्यक्रम राज्यामध्ये सन दोन हजार एकोणीस वीस पासून सुरू आहे. त्यामुळे बांबू बोर्डामार्फत या शेतकऱ्यांनी स्वतः काही क्षेत्रामध्ये लागवड केलेल्या क्षेत्राबाबत माहिती घेऊन त्याच्या बांबू कापणी करिता तज्ज्ञ निर्माण करणे तसेच त्यांचे बांबूला बाजार उपलब्ध करून देणे बाबतची कारवाई मिशन मनरेगामार्फत सुरू आहे. तरी आपण आपले जिल्ह्यामध्ये यापूर्वी लागवड केलेल्या शेतकऱ्यांची माहिती सोबतचे लिंकद्वारे उपलब्ध गुगल फॉर्ममध्ये भरण्यात सर्व A P O, P T O, ग्रामरोजगार सेवक यांना आपले स्तरावरून सूचना द्याव्यात ही विनंती, जेणेकरून सदर माहितीच्या आधारे क्लस्टर तयार करून बांबू कापणी व विक्रीबाबतचे नियोजन करता येईल. सोबत लिंक दिलेली आहे. हा जी आर सर्व जिल्हाधिकारी, सर्व मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांना अग्रेषित करण्यात आलेलं आहे. तर यामुळे आता महाराष्ट्रातील बांबू लागवड केलेल्या शेतकऱ्यांच्या दृष्टीने जो एक प्रश्न होता की या बांबूला मार्केट कसे मिळायचे किंवा याचं हार्वेस्टिंग कसं व्हायचं, तर त्यासाठी शासनानं उचललेले अत्यंत महत्त्वपूर्ण असं पाऊल आहे आणि महाराष्ट्रातील बांबू शेतकऱ्यांना हे दिलासा देणारा असा जी आर आहे. तर शेतकऱ्यांनासुद्धा यामध्ये पुढे होऊन शेतकऱ्यांनी ही माहिती दिली पाहिजे, जेणेकरून ही सर्व माहिती शासनाकडे सुद्धा उपलब्ध होईल आणि त्याच्यामुळे पुढं जे काही काम करायचं आहे शासनाला ते सुलभ होईल. Bamboo Maha News शेअर करा, सबस्क्राईब करा.